सांगितली, एक राजा होता, राजाचा दरबार होता, राजाच्या ठिकाणी पाण्याची विहीर होती.
मम्मा, हे काय लिहिलंय?
एक एका दिवशी राजाकडे प्रधान गेला आणि राजाला म्हणाला, राजेसाहेब गजब झाला.
हे काय लिहिलंय?
काय झालं?
ते
त्यांनी सांगितलं, नगरातल्या लोकांना येडं व्हायचं विष टाकलं, पाण्याच्या तळ्यामध्ये वेडं व्हायचं विष टाकलंय.
चोका गेला.
असं कसं झालं? तर प्रधान म्हणाला, राजेसाहेब तुम्ही काळजी करू नका, आपल्या राजवाड्यातली विहीर सुरक्षित आहे, ती चांगली आहे.
गेला उ
पण राजा म्हणला, काही हरकत नाही, सगळं जग वेडं होऊ दे, समाज वेडा होऊ दे, मला काय करायचं, आपली विहीर चांगली आहे. पण त्याचा प्रॉब्लेम असा झाला, लोक ज्या विहिरीचं पाणी पित होते, तळ्याचं पाणी होत होते, त्याच्यात वेडे व्हायचं विष गेलं, ते सगळे लोक जनता वेडी झाली, त्यांनी अंगावरचे कपडे काढले, ते सगळे नंगे झाले आणि कपड्यातला राजा त्यांना आता वेडा वाटायला लागला.
दिवाने. खुश रंग बहारा.
ते म्हणायला लागले की हमारे हमें हमारे जैसा राजा चाहिए. आणि सगळ्यांचा मोर्चा राजवाड्याकडे निघाला. आता राजाला जिवंत राहायचं असेल तर एकच करावं लागेल, एकतर त्यांच्या रोषाला बळी पडून मरावं लागेल, नाहीतर त्यांना कपडे काढावे लागेल. या देशातले राज्यकर्ते जर समजत असतील आम्ही सुरक्षित आहोत, आम्हाला चार कारखाने आहेत, आमचे पोरं परदेशात आहेत, आम्ही जर नंगे झालो ना तर तुम्हालाही आम्ही तुमच्या अंगावर कपडे ठेवणार नाही. ही ब्रिगेडची ताकद आहे. आमच्या नादाला लागू नका. आम्ही विचाराचे लोक आहे, आम्ही शस्त्र हातात घेत नाही, परंतु प्रबोधनाच्या माध्यमातून आम्ही क्रांतीची अपेक्षा ठेवतो. परंतु जर प्रबोधनाने क्रांती झाली नाही तर नांगराची तलवार कशी करायची आमच्या रक्तातच आहे.